तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
राज्यात सर्वत्र गणेशोत्सवाची लगबग सुरू आहे. आपल्या लाडक्या बाप्पाच्या विराजमानासाठी आणि घरगुती सजावट आकर्षक करण्यासाठी नागरिकांमध्ये चढाओढ पाहायला मिळत आहे. मार्केटमध्ये सजावटीची दुकानंही सजली आहेत. त्यातच शासनाकडून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा आदेश देण्यात आला आहे. दरम्यान कर्जत तालुक्यातील रोहिदास शेळके यांनी सुंदर आणि मनमोहक अशा मखारी तयार केल्या आहेत. विशेष म्हणजे या मखारी बांबूंपासून बनवण्यात आल्या आहेत. तसेच मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहेत. बांबूंपासून बनवलेल्या या मखारी एक वेगळा आकर्षक असून त्या बाजारामध्ये सर्वांचे लक्ष वेधत आहेत. बांबूपासून बनवलेल्या या मखारी पर्यावरणपूरक असल्याने ग्राहकांनी बांबूंपासून बनवलेल्या मखारीला पसंती दिली आहे. सर्वसामान्यांना परवडतील अगदी स्वस्त दरात साधारण 500 ते 1000 रुपयांपासून याची किंमत सुरू झाली असून 12,000पर्यंत या बाजारात उपलब्ध आहेत. या मखारी कशेळे ते कर्जत बाजारपेठमध्ये अनेक ठिकाणी पाहायला मिळत आहेत. गेल्या 7 वर्षांपासून रोहिदास शेळके हा व्यवसाय करत आहेत. ग्राहकांच्या मागणीनुसार छोट्या तसेच मोठ्या आकाराच्या मखारी ते बनवत आहेत. गणेशोत्सवाला 8 महिने शिल्लक असताना आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या मदतीने ते बांबूंपासून मखारी तयार करायला सुरुवात करतात. 7 ते 8 कारागिरांच्या मदतीने ते या व्यवसायात तग धरून आहेत. यासाठी लागणारे बांबू आदिवासी भागातून तसेच मुंबई मार्केटमधून उपलब्ध होत असून 2017मध्ये थर्माकॉलवर बंदी आल्यापासून बांबूच्या मखारीला मोठी मागणी वाढली असल्याचे त्यांनी सांगितलं आहे. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Karjat.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.